सर्वात महत्त्वाचे प्रवासी विमान, ह्याचे कसे प्रकार असतात, कुठल्या प्रकारचे विमान सुरक्षित असते, कोणत्या प्रकारच्या विमानाच्या बाबतीत अपघातांची संख्या जास्त आहे. प्रामुख्याने दोन प्रकारचे विमान प्रवासी वाहतुकीसाठी वापरले जातात. एक असतं नॅरो बॉडी विमान, जे 2 ते 6 तासांच्या अंतरापर्यंत, म्हणजे मध्यम अंतर असेल तर तेव्हा वापरले जाते. नॅरो बॉडी विमान जे असतं ते तुलनेने लहान असतं आणि कमी अंतराच्या प्रवासासाठी ते वापरलं जातं. याच्यामध्ये Boeing 737, Airbus A320 ही विमाने येतात. नंतर प्रकार येतो वाईड बॉडी विमान. साहजिकच ही दीर्घ अंतर प्रवासासाठी, म्हणजे जिथे 6 ते 7 तास प्रवास असतो अशा ठिकाणी हे वापरले जाते. ह्यामध्ये जास्त प्रवासी बसू शकतात आणि प्रवाशांसोबत यात मालवाहतूकसुद्धा केली जाते. Boeing 777, Boeing 747, Airbus A330, Airbus A350, Airbus A380 अशा प्रकारच्या विमानांचा वाईड बॉडी विमानांमध्ये समावेश होतो. आता हे जे बोईंग आणि एअरबस आहेत, या दोन विमान उत्पादक कंपन्यांमध्ये काही मूलभूत फरक आहेत. विमानाचं डिझाईन, वैशिष्ट्य यांच्यामध्ये देखील फरक आहेत. बोईंग ही अमेरिकन कंपनी आहे, तर एअरबस ही युरोपियन कंपनी आहे. साधारणपणे बोईंगची जी विमानं असतात त्यांना जास्त मजबूत आणि टिकाऊ मानलं जातं, पण हे आत्ताचा अहमदाबादचा अपघात बघता ह्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. आणि एअरबसची जी विमाने असतात ती जास्त इंधन कार्यक्षम आणि आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त आहेत असं मानलं जातं. तर बोईंगची स्थापना 1916मध्ये झालेली आहे अमेरिकेमध्ये आणि एअरबस ही नंतर आलेली आहे. तर एअरबस 1970मध्ये आली. कॉकपिटच्या खिडकीच्या बाबतीत बघायचं झालं तर बोईंगच्या कॉकपिटच्या खिडक्यांचा खालचा भाग व्ही आकाराचा असतो, व्ही आकार बनतो. तर एअरबसच्या ज्या खिडक्या असतात त्या जास्त आयताकृती असतात. बोईंग विमानाची दारे आतून उघडतात, तर एअरबसची दारे बाहेरून उघडतात. बोईंग विमानांमध्ये प्रेशर सीलचा वापर केला जातो, प्रेशर सील या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. तर एअरबसमध्ये दुहेरी यांत्रिक लॉकिंग सिस्टीम वापरली जाते, जी मेकॅनिकल असते, जी जास्त मला वाटतं एफिशियंट आहे. जे स्ट्रोब लाईट्स असतात, तर एअरबसमध्ये स्ट्रोब एका वेळी दोनदा फ्लॅश होतात, तर बोईंगमध्ये एकदाच फ्लॅश होतात.
बोईंग विमानांच्या नाकाचा भाग टोकदार आणि धारदार असतो. तो पाहताना बाणासारखा दिसतो. याउलट एअरबस विमानाचं नाक जे असतं थोडंसं गोलसर आणि सपाट असतं, ज्यामध्ये सौम्य वळण असं स्पष्ट दिसतं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे बोईंगच्या खिडक्या व्ही आकारात थोड्या झुकलेल्या असतात आणि शेवटच्या खिडकीचा कोपरा टोकदार असतो. त्याच्याविरुद्ध एअरबसच्या खिडक्या अधिक चौकोनी असतात आणि शेवटच्या खिडकीचा वरचा कोपरा थोडा कापल्यासारखा दिसतो. बोईंगच्या इंजिनाचा वरचा भाग गोलसर आणि खालचा भाग सपाट असतो. ते पंखाच्या पुढच्या भागात बसवलेलं असतं बोईंगचं इंजिन. तर एअरबसचं जो इंजिन आहे पूर्णपणे गोलसर असतो आणि ते पंखाच्या अगदी खाली बसवलेले असतात. बोईंग विमानांची शेपटी थोड्या उतारासह मुख्य भागाला जोडलेली असते, म्हणजे ती थोडीशी तिरकी असते. तर एअरबस विमानांची शेपटी सरळ सरळ रेषेत आणि कोणत्याही उताराशिवाय जोडलेली असते. लँडिंग गिअरच्या बाबतीत उड्डाणानंतर बोईंग विमानाच्या मागील लँडिंग गिअरचा काही भाग बाहेरून दिसतो, कारण त्यांना झाकण नसतं. त्याउलट एअरबस विमानाचे मागील गिअर पूर्णपणे विमानाच्या आत बंद होतात आणि बाहेरून दिसत नाहीत. आकडेवारी पाहता सर्चनुसार बोईंग विमानात अपघातांची संख्या आणि मृतांची संख्या जास्त असून तुलनेने एअरबसमध्ये ती संख्या कमी आहे. आणि सर्वात सुरक्षित एअरबस कुठली असा जर प्रश्न विचारला तर एअरबस A380 असे सर्वांचे उत्तर असते. जेव्हा आपण प्रत्येक उड्डाणाच्या संख्येनुसार किती वेळा अपघात होतात याचा सखोल विचार केला तेव्हा एअरबस चांगली कामगिरी करत असल्याचं दिसून येतं. अलीकडच्या काही वर्षांमध्ये बोईंगच्या विमानांच्या बाबतीत गंभीर घटनांची संख्या वाढली आहे. या सगळ्यांची जरी काळजी घेतली तरी आपण विमान प्रवास करताना नशिबाचा जरी भाग असला तरी जोपर्यंत विमान प्रवासादरम्यान प्रवाशांच्या सुरक्षेची हमी देणारे तंत्रज्ञान विकसित होत नाही आणि अशा प्रकारचे अपघात झालेच तर त्यातून प्रवाशांना कसे सुखरूप वाचवता येईल ह्याचे तंत्रज्ञान लवकरात लवकर विमान कंपन्यांनी ॲडॉप्ट केले तर ते प्रवासाच्या दृष्टीने खूप सोयीस्कर होईल.